आमची सगळ्याची इच्छा आहे की तुम्ही यावं, कारण नव नवीन चेहरा देणं हे काळाची गरज आहे, बदल ही गरज आहे. असं नाही की बाबा घराणेशाही चालत आहे. कुठून बी ग्रामपंचायत पासून म्हणा, आज आमदार खासदार मंत्र्यापर्यंत तेच आहेत. बाप झालं की लोक, लोक झालं की नातू, तसं न- व्हायला नाही पाहिजे. तुम्हाला चान्स आहे. सोलापूर पॅटर्न राबील तर महाराज का आमदार होऊ शकणार? लातूर लातूरनं पॅटर्न राबील तर का महाराज आमदार होऊ शकणार? लातूरमध्ये जे होते ते देगलूरमध्ये का होऊ शकणार? कारण आमचा लिंगडेर लिहून तर आपला मतदारसंघ राखीव झालेला आहे महाराज. त्याच्यासाठी हे हे कुठे तर विचार करायला लागेल महाराज तुम्ही. आणि तुम्ही गुरु आहेत, सगळ्या शिष्याचा विचार घ्या. मी माझं पक्षाचं घ्या म्हणून मी तुम्हाला म्हणाल, कोणी कोण्या पक्षाचं घेईल, तुम्ही तुमच्या याच्यानं काय करताय ते लोकांमध्ये, लोकांची सेवा काय करता येईल तुम्ही ह्या उद्देशानं. बरं, तुम्ही झाल्या तरी तुमची अपेक्षा काय नाही, कारण तुम्हाला कुठे काय बंगला बांधायचं नाही, काय लेकरं बाळायला ज- मलिदा जमून ठेवायचं नाही, काय नाही. त्याच्यासाठी आमचं मत आम्ही तुम्हाला बिलकुल तुमच्या झोळीत टाकू. काय सांगलेलं आम्हाला.